राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हे चिन्ह अजित पवारांच्याच मनगटावर राहणार आहे. शरद पवारांच्या ताब्यातून अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस काढून घेतल्यावर आता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यावर शिक्कामोर्तब केला आहे. अजित पवार यांना देण्यात आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हे चिन्ह गोठवावे अशी मागणी शरद पवार गटाकडून करण्यात आली होती. अजित पवार यांना घड्याळ हे चिन्ह दिल्यास ग्रामीण भागातील मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो, त्यामुळे तुर्तास अजित पवार यांना घड्याळ हे चिन्ह देऊ नये अशी मागणी शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी केली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने ही मागणी फेटाळून लावत घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कायम ठेवले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील शरद पवार गट आणि अजित पवार गटामध्ये पक्षाचे नाव आणि चिन्हासाठी सुरू असलेल्या कायदेशीर लढाईत सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी महत्त्वपूर्ण निर्देश दिले आहेत. शरद पवार गटाला राज्यसभा निवडणुकीसाठी तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह देण्यात आले होते, परंतु राज्यसभेची निवडणूक झाल्यानंतर शरद पवार गटाला हे चिन्ह मिळू नये यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार गटाला लोकसभा निवडणूक होईपर्यंत तुतारी हे चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे पक्षाचे नाव वापरता येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा निर्देश दिले आहेत. लोकसभा निवडणूक होईपर्यंत तुतारी हे चिन्ह कोणालाही देऊ नये, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाची नोंदणी करण्यात यावी असंही न्यायालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी आपल्या युक्तिवादामध्ये म्हटलंय की अजित पवार गटाला घड्याळ चिन्ह वापरण्यास परवानगी देऊ नये, लोकसभा निवडणुकीपर्यंत घड्याळ चिन्ह गोठवावे, अन्यथा ग्रामीण भागातील जनतेला घड्याळ हे चिन्ह शरद पवारांचेच आहे असं वाटेल. परंतु सर्वोच्च न्यायालयाने ही मागणी फेटाळून लावली. घड्याळ या चिन्हामुळे संभ्रम टाळण्यासाठी अजित पवार यांनी हिंदी, इंग्रजी आणि मराठी वृत्तपत्रांमध्ये पब्लिक नोटीस द्यावी, या नोटीसमध्ये घड्याळ हे चिन्ह माझ्याकडे असल्याचे सांगावे असे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. यावेळी अजित पवार गटाकडून आम्ही भविष्यात प्रचारात शरद पवार यांचा फोटो किंवा नाव वापरणार नाही असं हमीपत्र सुद्धा न्यायालयात सादर केलं आहे.